विट्यामध्ये मी फिनिक्स वेलफेअर फाउंडेशनच्या वतीनं सतरा मे रोजी विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात येणार आहे. मी फिनिक्स वेलफेअर फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांची घोषणा संस्थापक अध्यक्ष सचिन गवळी, नितीन गवळी यांनी केली आहे. मी Phoenix International Arts and Sports Institute हे यंदाचं आठवं वर्ष आहे. कला, उद्योग, साहित्य, क्रीडा आणि शिक्षण, पत्रकारिता, प्रशासन, युवारत्न या प्रकारात हे पुरस्कार दिले जाणार आहेत. तसंच प्रत्येक क्षेत्रातील एक पुरुष व एक स्त्री यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. हा पुरस्कार सोहळा सतरा मे रोजी विट्यातील क्रांतिसिंह नाना पाटील शाळेच्या प्रांगणात पार पडणार आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त संजय भोकरे व पस्तीस टक्के काटावर पास फेम अभिनेत्री आयली घिया यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती नितीन गवळी यांनी दिली आहे.
पक्षासारखी झाली. नुसतं समर कॅम्प अगर तुम्ही जॉईन केलं तरी तुम्हाला या पंधरा दिवसामध्ये भरपूर वेगवेगळ्या क्षेत्रातलं शिकायला भेटेल. त्यामध्ये स्केटिंग आहे, स्विमिंग आहे, कराटे आहे आणि डान्सच आहे. डान्समध्ये अगर तुम्हाला खरोखर माहीत नसेल, त्याच्यामध्ये फोक आहे, कंटेम्पररी आहे, क्लासिकल आहे, नॉन क्लासिकल आहे. म्हणजे अगर ह्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करत असला आणि सगळ्यात मोठं कौतुक आहे किंवा सगळ्यात मोठी आमची जी झेप आहे मी फिनिक्सची, ती आहे दोन हजार सतराची.